महाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव येथे सावरगाव रस्त्यावर एक खळबळजनक घटना घडली असून दोन कुटुंबात असलेल्या जमिनीच्या वादातून झालेल्या मारहाणीत ज्येष्ठ व्यक्तीचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. चंद्रकांत चासकर वय वर्षे 71 असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव असून त्यांना भाऊ सुभाष चासकर व त्यांच्या मुलाने बायकोने मारहाण केल्याची घटना घडली. मारहाणीनंतर चंद्रकांत चासकर यांना रुग्णालयात दाखल केले असता उपचारा अगोदरच त्यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान या दोन कुटुंबांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून जमिनीचा वाद होता. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. दोन्ही कुटुंबात वाद होऊन वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. चंद्रकांत चासकर यांना जिव्हारी फटका लागल्याने ते रस्त्यावर पडले होते. घडलेल्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
मोठ्याने बोला, थांबा. नाव आता तुम्हाला कुठं दिलं आहे आणि यांच्या कन्या म्हणून, आणि मग काय काय घटना घडल्या सांगा. हां.
माझं नाव आहे सुवर्णा, मी त्यांची मुलगी आहे.
पूर्ण नाव काय?
सुवर्णा प्रदीप पुंडे.
हां, कुठं दिलं आहे तुम्हाला?
पारुलमध्ये दिलेलं आहे.
हां, यांची मुलगी आहे.
यांची मुलगी आहे.
काय नाव यांचं वडिलांचं?
चंद्रकांत सदाशिव चासकर.
चासकर. बरं, काय झालं नेमकं?
सकाळी भांडणं झाली, काल भांडणं झालेली, नॉर्मली झाली होती, प्रत्येक वेळेस स्वतः तशी झाली. मग सकाळ सोडून दिलं. त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, दोघांचं पण झालं आहे, आईचं पण झालं आहे आणि वडिलांचं पण झालेलं आहे.
हां.
आणि काल परवाच्या दिवशी आलेत, काल त्यांची भांडणं झाली, ते काही एका शब्दाने बोलले नाही.
हां.
त्यांचा फोन आलेला, ते एका शब्दाने काही बोलले नाही. शब्द न काढता ते सकाळी समजून सांगायला आले, जाऊन दिलं त्यांनी, विषय सोडून दिला. प्रत्येक वेळेस त्यांची भांडणं होतात, प्रत्येक वेळेस जाऊन देत नाही, भाऊ धावतो.
कोण जाऊन देत नाही?
तो चुलताच.
काय नाव त्यांचं?
सुभाष चासकर.
हां, काय? हां.
प्रत्येक वेळेस आहे ना, जाऊन जायच्या वेळेस आहे ना, तो तिथून शिव्या घालितो.
हां.
आम्हाला काय, मला 50 भाऊ नाही, एकच भाऊ आहे. आम्ही सांगितलेलं तुला खायचं आहे ना तू सगळं खा, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही, पण तू त्यांना काही करू नको.
बरं, मग पुढे?
आणि मग सकाळी त्यांनी सकाळी येऊन ते चौघजण येऊन माझ्या वडिलांना त्यांनी मारहाण केलेली आहे. समजून सांगायला आले होते ते.
कोण?
तर माझे वडील चंद्रकांत चासकर समजून सांगायला आले होते.
हां.
सुभाष चासकर, सचिन चासकर हे चौघं इथं खाली होते.
हां.
चौघजण खाली असून सगळ्यांनी मिळून मारलेलं आहे त्यांनी.
हां, मग तुमचं काय म्हणणं आहे नेमकं कशामुळं? म्हणजे या पूर्व काळात पोलीस स्टेशनला तक्रार दिली?
हो, 2 वेळा दिलेली आहे.
हां.
2 वेळा झालेलं आहे. मागच्या वेळेस पण मका उपाटली, पाहुण्यांना बोलवलं आम्ही, आम्ही आंब्याखाली बसून चर्चासुद्धा केली. तो माणूस शब्दात खोटं बोलतो, शब्दात खोटं बोलतोय तो माणूस. आणि आता एवढं आत इथून मागचं सोडून दिलं ना, जाऊ दे आडगा आहे म्हणून सोडून दिलं, पण याच्यावर आता पर्याय काय करायचा?
काय मागणी तुमची?
तुमचं काय, तुम्हाला काय वाटतं काय झालं पाहिजे? म्हणजे शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झालीच पाहिजे. हो, त्याला इथून चढून सुद्धा नाही देणार आहे मी. गहू वेळ आली ना तर पिटून देईन.
पण तुमचं नेमकं ते म्हणजे मूळ नेमकं कारण काय आहे? काय नेमकं याच्या आधी काय कोर्ट मॅटर चालू आहे का काही पहिलं आहे का काही?
कोणाचं?
त्यांचं पोलीस स्टेशनला भावांचं यांचं.
नाही नाही, भाऊ कधी शब्दांनी दुखावलं नाही त्याला.
नाही नाही,
जमीन मागितली, रिटायर्ड झाला, जमीन मागितली त्याला दिली, सहखुशीने दिली. कोणत्याही गोष्टीत भावानी कधी त्याला अडवलं नाही. घर बांधायचंय, सही दिली, वाटप झालेलं नाही अजून, वाटप सुद्धा झालेलं नाही. घर बांधायला जागा दिली, वाटप झालेलं नाही, जाऊन देत नाही तिथनं, जाऊन सुद्धा देत नाही. त्यांनी तिकडून वाट केलेली आहे.
म्हणजे याच्या या पूर्व काळात तुमचे पाहुणे आणि एकत्र मिटिंगा घेतल्या तर वाद नको आहे, मग त्याचा काहीच उपयोग झाला नाही.
हा हो, झालेलं आहे, झालेलं आहे. नाही झाला.
आणि पोलीस स्टेशनला 2 वेळा तक्रार दिली, पोलिसांनी काय फारशी गांभीर्याने दखल घेतली नाही, असा थेट तुमचा आरोप आहे.
हो झाली, नाही घेतलं, नाही घेतलं. हो,
जर त्यांनी दखल घेतली असती तर हा तो कालचा प्रसंग किंवा आजचा.
आजची सकाळची वेळ ही आलीच नसती.
आणखी काय वाटतं तुम्हाला, काय बोलू म्हणजे नेमकं आता तुम्हाला काय वाटतं या कुटुंबाबाबत समोरच्या?
या कुटुंबा यांना शिक्षा झाली गेलीच पाहिजे, नाही तर मग आमच्या पद्धतीने यांनी जर काही केलं नाही,
कोणी?
पोलीस स्टेशनने आता जर कारवाई जर नाही केली तर त्याची जबाबदारी
हां, पोलिसांवर.
हा मग आम्हाला काय करायचं आणि ते करणार मग आम्ही.
बरोबर.
आज लहानपणापासून त्या माणसाने खूप कष्ट केलेले आहेत, यांच्यासाठीच केलेलं आहे, आमच्यासाठी काही केलं नव्हतं. ह्या भावासाठी केलं यांनी. ह्या वाडखावानी जाण नाही ठेवली त्याची.
डॉक्टर थोरला भाऊ डॉक्टर आहेत.
धाकटा येतो, आई बापाला यांनी कधी पाणी नाही पाजलं. बहिणी बाळा मावळणी सगळे ते इथंच यायचे यांच्याकडं, चंद्रकांत चासकरकडं.
तुम्हाला कधी कळालं हे, कसं समजलं, काय म्हटले मग त्यामुळे
सकाळी फोन केलेला यांनी मला, भांडणं झालीत म्हणून, मारामारी झाली, दादांना लागलंय, तुम्ही आत्ताच्या आत्ता या म्हणून.
ठीक आहे.
त्या माणसाला जर तुम्ही एवढे हाणताय चौघं मिळून, डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, तो माणूस तुम्हाला समजून सांगायला येतोय ना? एवढी नियत घाण असते का? माणूस म्हणून जगूच नाही त्यांनी.
माझं नाव रुपाली किरण चासकर, मी त्यांची सून आहे. आणि आमची ना काल शेवग्याच्या शेंगा आणल्या म्हणून त्यांनी शिवीगाळ केली होती. शिवीगाळ केली होती त्याच्यावरून त्यांची ना आमची भांडणच झाली. भांडणं म्हणजे काय, त्यांनी शिवीगाळ केली, आम्ही फक्त प्रत्युत्तर केलं, आम्ही आमच्या घरी निघून आलो. आणि दुसऱ्या वेळा त्यांनी काय केलं, लगेच पोरांना फोन करून तुम्ही या, यांना चामडी लोळू, यांचं अमकं करू, यांचा पापाचा घडा भरला आहे, यांना आता आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे असं बोलून आम्हाला वाटलं हा नेहमीचाच धमक्या देतोय असा. मग आम्ही काय त्याच्याकडे लक्ष, आम्ही आमच्या सकाळी कामात, आम्ही आमच्याकडे जनावर आहेत, आम्ही त्या दूध काढायचं, खायला घालायचं, आम्ही आमच्या कामात होतो. त्यांची दोन पोरं आणि त्याची बायको ते देवला राहतात. ते आले आणि डायरेक्ट रस्त्याने शिव्या घालायला, या खाली तुमच्याकडे बघतो घाणेरड्या शिव्यांमध्ये. तर आम्ही त्याची दोन पोरं, सचिन दत्ता आणि त्याची बायको मंदा, तिघंजण गाडीवरती वरून आले आले आणि रस्त्याने शिव्या घालत चालले.
कोण कोण होते? नाव काय?
तर मी काय म्हणलं, आपण नको पुढे जायला, त्यापेक्षा दादांनाच आपण सांगू का तुम्ही त्यांच्याशी बोला म्हणून. दादा म्हणले ती पोरं माझी ऐकतात, तुम्ही काही खाली येऊ नका, कारण ते तावून आलेले आहेत म्हटल्यानंतर हे वातावरण खराब होईल, तुम्ही येऊ नका, मी त्यांच्याशी बोलतो, ती माझं ऐकतील. आणि ते आले खाली, त्यांनी आले आणि डायरेक्ट तिघांनी दादांना धरलं आणि रस्त्यावर पाडलं.
आपडलं का रस्त्यावर?
हां, मारलं रस्त्यावर पाडून तिघे तिघं जण.
मारहाण केली?
मग हे आम्ही तिथंच हे मोरघास काढत होतो ना खाली, तर आम्ही तिघांनी ते आम्ही दोघं जण पळत आलो, लगेच पळत आलो तर त्या दोन पोरांनी त्यांना सोडलं आणि यांना लगेच धरलं आणि डायरेक्ट यांना लोळवलं खाली.
कोणाला? नाव?
माझ्या नवऱ्याला, किरण चंद्रकांत चासकर.
नाव काय? त्यांना पण मारलं?
त्यांना पण लगेच दोघांनी. आणि ते दोघं जण इतके म्हणजे धट्टे कट्टे आहेत का ते आवरू सुद्धा शकत नाही आपल्याला. आणि मग तोपर्यंत इथं रस्ता आहे, रस्त्यावरची लोकं पळत आली आणि आमच्या इथला एक मुलगा आहे तो तेवढ्याच वेळात पटकन आला आणि त्याने मदत केली. हे पुढे राहतात, ही लोकं पळत आली, आजूबाजूची सगळी लोकं पळत आली, त्यांनी वाचवलं आम्हाला लोकांना. आणि त्याने मला पण हे बघा बोट हात पिरगळला, माझं बोट मोडलं आहे.
नंतर काय झालं? तुम्ही त्यांना दवाखान्यात नेलं होतं का?
आणि त्यांना ना तिथंच म्हणजे ते डोळे बिळे पांढरे केले तिथंच उभे असताना, आणि असे हातपाय वगैरे वाकडे गेले.
अच्छा.
मग त्यांना डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं.
त्यांचं काय ऑपरेशन झालं होतं डोळ्याचं? दिसत नव्हतं व्यवस्थित?
नाही, आपलं असं जरा थोडासा मोतीबिंदू, वय झाले 70 वर्ष वय झाले म्हणून.
मारहाण केली हे आणि यांची मुलं जे यांची कोण लागायचे?
भावाची मुलं.
सख्खे भाऊ?
हां, सख्खे भाऊ.
काय मागणी प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे?
काय नाही, आम्हाला न्याय द्या बस, काही मागणं नाही.